श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या चौदा तारखेला आहे मकर संक्रांती. म या मकर संक्रांतीच्या दिवशी द सूर्य हा धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करत असतो आणि याच दिवशी आपण मकर संक्रांत हा सण साजरा करत असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी दान केलं जातं. या दिवशी दानाला विशेष असे महत्त्व आहे. मकर संक्रांत हा दानधर्मासाठी उत्तम काळ मानला जातो. या दिवशी बघा आपण काही उपाय देखील करत असतो, त्याचबरोबर काही दान केल्यानं आपल्याला विशेष फळ जे आहे, विशेष पुण्य जे आहे ते नक्कीच प्राप्त होत असतं. तर या दिवशी सुगड पूजा करून बघा सुगडाचं दान आपण करत असतो. त्याचबरोबर विशेष करून संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गूळ देखील दान केला जातो. दान केल्यानं आपलं भाग्य जे आहे ते उजळतं. दानाने बघा आपलं पुण्य देखील वाढतं. पण या संक्रांतीच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या राशीनुसार त्या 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 गोष्टीचं जर दान केलं ना तर त्याचं फळ, त्याचं पुण्य हे तुम्हाला कैक पटीनं मिळणार आहे. तर या दिवशी स संक्रांतीच्या दिवशी राशीनुसार कुठल्या गोष्टीचं दान करायचं आहे तेच मी या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. आपापल्या राशीनुसार जर त्या गोष्टीचं मकर संक्रांतीच्या दिवशी जर दान केलं ना तर त्याचं बघा क फळ त्याचं मिळणार आहे. कारण आपल्या सगळ्यांना माहीत आहे राशीवर आपलं भाग्य जे आहे ते अवलंबून असते. अगदी बघा तुम्ही हजार किंवा लाखो रुपये दान नाही केले, परंतु तुम्ही अगदी एक रुपया जरी फक्त अगदी मनापासून जर दान केला ना तर त्याचं पुण्य हे अधिक मिळत असतं. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या आपल्या राशीनुसार कुठल्या गोष्टीचं दान करायचं आहे ते या व्हिडिओत जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर दोन हजार पंचवीस हे वर्ष सुरू झालेलं आहे आणि चौदा तारखेला आहे मकर संक्रांती. या मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवसाचा असतो. बघा आदल्या दिवशी भोगी असते, त्यानंतर मकर संक्रांत आणि त्यानंतर किंक्रांत असा हा तीन दिवसांचा सण हा आपण साजरा करत असतो. त्यातल्या त्यात मकर संक्रांती हा सण अतिशय उत्साहात, त्याचबरोबर दानधर्माला अधिक या दिवशी महत्त्व असते.
तर राशीनुसार बघा कुठल्या गोष्टीचं दान करायचं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तर त्यात सर्वात प्रथम रास आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीचा स्वामी हा बुध आहे. तर या कन्या राशीच्या व्यक्तींनी बघा तुमच्या ग्रह तुमच्या ग्रहानुसार तुम्ही तेल दान करू शकता, उडदाची डाळ दान करू शकता आणि तीळ देखील दान करू शकता. आता बघा तीळ म्हणजे या दिवशी पांढरे जे तीळ आहेत ते तुम्ही दान करायचे आहे. यातील कुठलीही गोष्ट जरी दान केली तरी चालणार आहे. यानंतरची रास आहे ती म्हणजे सिंह रास. सिंह राशीचा स्वामी हा सूर्य आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी सिंह राशीच्या व्यक्तींनी लाल रंगाच्या गोष्टी ज्या आहे त्या दान करायच्या आहे. त्याचबरोबर तुम्ही गहू दान कर केले तर त्याचा अधिक फायदा जो आहे तो होणार आहे. जसं की बघा लाल रंगाचे कपडे आहेत, लाल रंगाची फुलं आहेत, आता तांबं देखील लाल रंगाचं आहे, मग तुम्ही तांब्याची जरी एखादी वस्तू दान केली तरी चालणार आहे. अगदी एखादं भांडं जरी दान केलं किंवा चंदन आहे, अगदी लाल रंगाचं तुम्ही काहीही कुठलीही वस्तू जी यथाशक्ती जे शक्य होईल ना ती या दिवशी तुम्ही दान करायचं आहे. त्यानंतरची रास आहे ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीचा स्वामी जो आहे तो शुक्र आहे. तर तूळ राशीच्या व्यक्तींनी मकर संक्रांतीच्या दिवशी बघा तेल दान करू शकता, वस्त्र दान करू शकता, तांदूळ दान करू शकता. बघा यातील काहीही दान केलं तरी चालणार आहे किंवा जमलंच तर सगळ्या वस्तू जरी तुम्हाला दान करता आल्या तरी चालणार आहे. नाही तर ह्या तीन मधील तुम्ही कुठलीही एक वस्तू दान करू शकता. यानंतरची रास आहे ती म्हणजे धनुराशी. धनुराशीचा स्वामी हा गुरु आहे. तर बघा मकर संक्रांतीच्या दिवशी धनुराशीच्या व्यक्तींनी तीळ दान करायचे आहे आणि त्याचसोबत हरभराची जी डाळ आहे ती तुम देखील तुम्ही दान करू शकता. आता यथाशक्ती तुम्ही पा बघा मुठभर करा, पावशेर, एक किलो, जेवढी तुम्हाला शक्य आहे ती तेवढी तुम्ही एखाद्या गरजूला हरभरा डाळ, तीळ दान करू शकता. यानंतरची रास आहे ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीचा स्वामी हा चंद्र आहे आणि कर मकर संक्रांतीच्या दिवशी कर्क राशीच्या व्यक्तींनी साबुदाणा दान करायचा आहे. त्याचबरोबर लोकर लोकरपासून बनवलेले कपडे तुम्ही दान करू शकता, लोकर दान करू शकता. अगदी बघा लोकराचं तुम्ही तोरण जरी दान केलं तरी चालणार आहे किंवा तुम्ही स्वेटर दान करू शकता, सॉक्स आहेत, शॉल आहे, स्वेटरपासून जी कुठली वस्तू तयार केलेली असते ती देखील तुम्ही दान करू शकता किंवा साबुदाणा या दिवशी आवर्जून दान करायचा आहे.
यानंतर बघा रास आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीचा स्वामी हा बुध आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी मिथुन राशीच्या व्यक्तींनी हिरव्या रंगाची बघा हिरव्या रंगाच्या कुठल्याही गोष्टी तुम्ही दान करू शकता. अगदी हिरव्या रंगाचे तुम्ही कपडे दान करू शकता, वस्तू दान करू शकता. त्याचसोबत तुम्ही तीळ देखील दान करायचे आहे. हिरव्या रंगाचे बघा तुम्ही मूग दान केले तरी चालणार आहे. हिरव्या रंगाच्या मुगाची डाळ असते ती दान केली तरी चालणार आहे. यथाशक्ती जे असेल ते कपडे दान करू शकता. यानंतरची रास आहे ती म्हणजे बघा वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांनी त्यांचा स्वामी जो आहे तो शुक्र आहे आणि वृषभ राशीच्या लोकांनी बघा लोकरापासून तयार केलेले कपडे आवर्जून दान करायचे आहे. त्यासोबत तीळ दान करायचे आहे. बघा तीळ तर आपण संक्रांत आहे तर तीळ तर दान करतोच, परंतु त्या बघा यांनी लोकरीपासून तयार केलेली वस्तू जी आहे ती दान करायची आहे. यानंतरची राशी आहे ती म्हणजे मेष राशी. तर मेष राशीच्या व्यक्तींनी या दिवशी तीळ दान करावं. बघा तीळ म्हणजे पांढरे तीळ जे आहेत ते तुम्ही दान करायचे आहे. मग तुम्ही बघा कितीही दान करू शकता, अगदी मुठभर का होईना, परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी मेष राशीच्या व्यक्तींनी तीळ जे आहेत ते दान करायचे आहे. त्यासोबत तुम्ही पैसे देखील दान करायचे आहे. बघा एखादी गरजू व्यक्तीला फक्त तीळ देऊन चालणार नाही, तर त्याला आर्थिक म्हणजे पैसे जरी तुम्ही अगदी अकरा रुपये दान केले, एकवीस रुपये, एकावन्न, यथाशक्ती जेवढे शक्य असेल तुम्ही मुठभर तीळ आणि अकरा रुपये जरी दान केले तरी चालणार आहे. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यास नक्कीच फायदा होणार आहे. यानंतरची राशी आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशीचा स्वामी हा शनी आहे. तर मकर राशीच्या व्यक्तींनी मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचं तेल जे आहे ते दान करायचं आहे. त्यानंतर तीळ दान करायचे आहे. काळे क वस्त्र जे आहे, काळे कपडे जे आहे ते दान करायचं आहे. यानंतरची राशी आहे ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीचा स्वामी हा शनी आहे. तर श बघा कुंभ राशीच्या व्यक्तींनी मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ दान करायचं आहे. त्यासोबत वस्त्र आणि अन्नदान देखील दान करायचं आहे. बघा यातील जे शक्य असेल ते तुम्ही दान करू शकता. यानंतरची रास आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशीचा स्वामी हा गुरु आहे. तर बघा मीन राशीच्या व्यक्तींनी मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही हळद दान करू शकता, मध जे आहे ती दान करायचे आहे, त्याचबरोबर केशर आहे ते दान करायचं आहे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र. यातील बघा ज्या गोष्टी तुम्हाला शक्य होतील त्या दान करायच्या आहे. यथाशक्ती ज्या तुम्हाला शक्य होतील त्या या मकर संक्रांतीच्या दिवशी दान करायचं आहे. बघा, आपण मकर संक्रांतीला कुठल्या ना कुठलं वस्तूचं दान जे आहे ते करत असतो, परंतु त्यातल्या त्यात आपल्या राशीनुसार जर आपण एखादी वस्तू दान केली ना तर त्याचं भाग बघा पुण्य हे आपल्याला अधिक पटीनं मिळत असतं. मकर संक्रांतीच्या दिवशी या वस्तूंचं आवर्जून दान करा, यामुळं तुमचं भाग्य जे आहे ते बदलणार आहे. आयुष्यात आपल्या नशिबात जे काही दुःख संकट जे आहे ती बघा कमी होण्यास नक्कीच याने फायदा जो आहे तो होत असतो. बघा, पूर्ण बंद दुःख संकट हे यायची बंद होत नाहीत, परंतु त्याची तीव्रता जी आहे ती कमी होत असते. त्यामुळं मकर संक्रांतीच्या दिवशी दानाला अधिक महत्त्व आहे. तुमच्या राशीनुसार तुम्ही आवर्जून दान करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.